धुळे जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघाकरिता 23 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनासह जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं तगडा असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या पाचही मतमोजणी केंद्रांच्या आवारात 3 प्रकारच्या सुरक्षा व्यवस्था नेमण्यात आल्या आहेत. मतमोजणी केंद्रामध्ये ओळखपत्राशिवाय प्रवेश नाही, मोबाईलला बंदी यांसह विविध प्रकारच्या आक्षेपार्ह वस्तूंना मतमोजणी केंद्रामध्ये बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
उद्या विधानसभा मतदारसंघाच्या मतदारसंघनिहाय मोजण्या ज्या आहेत ते प्रत्येक ठिकाणी त्यांच्या त्यांच्या हेडक्वार्टरला, आरओच्या हेडक्वार्टरला होणार आहेत आणि त्याच्यामध्ये साधारणतः 20 ते 24 एवढ्या फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा पोस्टल बॅलेट पेपरची मोजणी सकाळी 8ला सुरू होईल आणि आपल्या ETMची जी काही मोजणी आहे ती 8:30 वाजता सुरू होईल आणि मग जेव्हा पहिली फेरी साधारणतः 9:30च्या दरम्यान पहिल्या फेरीचा रिझल्ट येईल आणि मग ज्या फेरीनिहाय रिझल्ट डिक्लेअर होतील आणि साधारणतः 20 ते 24 फेऱ्या प्रत्येक मतदारसंघाच्या मतदान केंद्रानिहाय होणार आहेत. त्याच्या ठिकाणच्या सर्व जो काही पोलीस बंदोबस्त आहे आणि सर्व ठिकाणच्या स्टाफच्या अपॉइंटमेंट्स या झालेल्या आहेत, त्यांच्या सर्वांची ट्रेनिंग झालेली आहे, सर्व तयारी आमची आता काउंटिंगच्या अनुषंगाने पूर्ण झाली.
धुळे शहराची मतमोजणी नगावबारीच्या गोदामात, धुळे ग्रामीणची मतमोजणी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय, शिरपूरची मतमोजणी करवंद नाका परिसरात, शिंदखेडाची मतमोजणी कुमरेज रोडच्या ITI मध्ये, तर साक्री विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शेवाळी फाटा या ठिकाणी होणार आहे. या पाचही विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्रामध्ये निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्राच्या आतल्या भागात पॅरामिलिटरी फोर्स, राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी, तर बाहेरच्या भागात स्थानिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात असणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या सर्व मतदान केंद्रांसाठी तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर येथे राहणारे भगवान सिंह जाधव यांना दुर्धर आजारानं जखडल्यानं त्यांना उपचारासाठी शिरपूर येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर्सच्या सल्ल्यानुसार भगवान सिंग यांना धुळ्यातील खासगी रुग्णालयात 19 नोव्हेंबरला हलवण्यात आले. 2 दिवस उपचार केल्यानंतर डॉक्टरांनी 21 तारखेला त्यांनी उपचाराला प्रतिसाद देणं बंद केल्याचं सांगून घरी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. यावेळी त्यांच्या नातेवाईकांचा गैरसमज झाल्यानं त्यांनी भगवान सिंग यांना मृत समजून अंत्ययात्रेची तयारी सुरू केली. अनेक नातेवाईक देखील जमले. दरम्यान भगवान सिंग यांना धुळ्याहून शिरपूरला घेऊन जात असताना त्यांनी हालचाल सुरू केल्यानं त्यांच्या नातेवाईकांना सुखद धक्काच बसला. त्यावेळी तातडीनं पुन्हा एकदा भगवान सिंग यांना शिरपूर येथील रुग्णालयात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. दरम्यान मृत व्यक्ती पुन्हा जिवंत झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि भगवान सिंग यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आलेल्या त्यांच्या नातेवाईकांच्या दुःखाचे अश्रू आनंदात परावर्तित झाले. दरम्यान शिरपूरमध्ये गूढता निर्माण करणाऱ्या या प्रसंगानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. यावेळी मात्र जाधव कुटुंबीय आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये दुःख आणि आनंद याचा अंतहीन संघर्ष बघायला मिळाला. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर.
धुळे जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघाकरिता 23 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनासह जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तगडा असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या पाचही मतमोजणी केंद्राच्या आवारात तीन प्रकारच्या सुरक्षा व्यवस्था नेमण्यात आल्या आहे. मतमोजणी केंद्रात ओळखपत्राशिवाय प्रवेश नाही, मोबाईलला बंदी यांसह विविध प्रकारच्या आक्षेपार्ह वस्तूंना मतमोजणी केंद्रात बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत यशवंत धिवरे, पोलीस अधीक्षक, धुळे जिल्हा. उद्या धुळे जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या काउंटिंगसाठी 5 काउंटिंग सेंटर्स आपण ठेवण्यात आलेले आहेत. शेवाळी फाटा साक्री, केंद्रीय विद्यालय नागाव, जेल रोड धुळे, कुमरेज रोड सिंदखेडा आणि करवंद नाका शिरपूर या 5 ठिकाणी आपण काउंटिंग सेंटर्स आपण नेमण्यात आलेले आहेत. त्या पाचही काउंटिंग सेंटर्सवर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण 3 टायर कॉर्डन सिस्टीम्स आपण तिथे नेमण्यात आलेली आहे. त्याच्यापैकी इनर कॉर्डन जो आहे तो पॅरामिलिटरी फोर्सचा राहणार आहे, मिडल कॉर्डन जो आहे तो SRPFचा राहणार आहे आणि आउटर कॉर्डन जो आहे तो लोकल पोलिसांचा राहणार आहे.
याद्वारे सगळ्यांना सूचित करण्यात येते की प्रशासनाने ज्या ज्या लोकांना पासेस दिलेले आहेत, त्याच्यामध्ये मीडिया असेल किंवा पोलिंग एजंट्स असतील, त्यांनाच त्या ठिकाणी एंट्री दिली जाईल. त्यांना पहिल्याच कॉर्डरमध्ये चेकिंग केलं जाईल. आपल्याला हेही कळवण्यात येतं की काउंटिंग सेंटरच्या आतमध्ये कोणताही मोबाईल फोन नेणे अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे मोबाईल फोन, कुठलेही मॅचबॉक्स, लायटर अथवा धार्मिक विधीचे सामान, हातोडा इत्यादी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अलाउड केलं जाणार नाही आणि आपण ते आणू देखील नाही. 2 दिवसापासून संबंधित काउंटिंग सेंटर्सची बॉम्ब डिस्पोजल चेकिंग देखील सुरू झालेली आहे, डॉग स्क्वॉड चेकिंग देखील सुरू झालेली आहे आणि प्रत्येक काउंटिंग सेंटर्सवर आम्ही DFMD म्हणजे डोर फ्रेम मेटल डिटेक्टर्स आणि HHMD hand held metal detectors हे देखील आम्ही ठेवण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणतंही मेटल अथवा प्रबंधित केलेली गोष्ट आपल्याला आत नेता येणार नाही. सगळ्यांना ह्याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही विजयी उमेदवाराने आपली विजयी मिरवणूक काढण्यात येऊ नये, त्याकरिता प्रशासनाकडनं परमिशन दिली जाणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना अशी एक विनंती होता सूचना करण्यात येते की कोणत्याही प्रकारे अननेसेसरी घोषणा देणे, जे उमेदवार हारले आहेत त्यांच्या घरावर काहीतरी गटबाजी करून मुद्दामून लॉ ऑर्डरचा प्रश्न निर्माण करणे, अशा कोणत्याही भानगडीमध्ये आपण पडू नये. त्याच्यावर अतिशय सक्तपणाने कायदेशीर कारवाई केली जाईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
धुळे शहराची मतमोजणी नगावबारीच्या गोदामात, धुळे ग्रामीणची मतमोजणी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयात, शिरपूरची मतमोजणी करवंद नाका परिसरात, शिंदखेड्याची मतमोजणी कुंभरेज रोडच्या ITIमध्ये, तर साक्री विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शेवाळी फाटा येथे होणार आहे. या पाचही विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्रात निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्राच्या आतल्या भागात पॅरामिलिटरी फोर्स, मधल्या भागात राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी, तर बाहेरच्या भागात स्थानिक पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता सर्व मतमोजणी केंद्राच्या आवारात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळ्याहून अंमळनेरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या इंडिका विस्टा कारने वणी गावाजवळ ओव्हरटेक करताना दुचाकीला दिलेल्या धडकेत एक ठार तर एक जखमी झाल्याची घटना घडली आहे.
घडलेल्या घटनेवरून तालुका पोलीस स्टेशन येथे कार चालकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस करत आहे. काल सायंकाळच्या सुमारास अंमळनेर येथून मतदान करून दुचाकीवर परतणाऱ्या दर्शन राजेंद्र लांबोळे, वय 29 वर्ष, या तरुणाचा कारच्या धडकेत मृत्यू झाला आहे. तर सोबत असणारा सहकारी प्रवीण अशोक अहिरे याला गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी मृत भावाच्या फिर्यादीवरून इंडिका विस्टा कार MH 19 AP 3358 क्रमांकाच्या कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस करत असून आरोपीचा शोध घेत आहे.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धुळ्यावरून अंमळनेरकडे जाणाऱ्या रस्त्यावर वणी या गावानजीक काल रात्रीच्या वेळी एक इंडिका विस्टा तसेच एक मोटरसायकल यांचा समोरासमोर जो अपघात झाला होता, या अपघातामध्ये जे मोटरसायकल चालक व्यक्ती आहे ती मयत झालेली आहे, तसेच त्याच्यासोबत प्रवास करणारा एक व्यक्ती जखमी झालेला आहे. अशा दोघं जखमी तसेच मयत यांना सिव्हिल हॉस्पिटल धुळे येथे काल दाखल केलं होतं आणि या प्रकरणामध्ये जो कार चालक आहे त्याच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्याचा सध्या तपास चालू आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
आधुनिक जगताकडे वळलेल्या विज्ञानाच्या युगामध्ये चिमुकल्यांना जल, जंगल आणि निसर्ग याला देवता म्हणून आजही आपली संस्कृतीत अबाधित ठेवणाऱ्या आदिवासी जमातीची माहिती व्हावी आणि त्यांना आदिवासी जीवनशैली अनुभवता यावी म्हणून धुळ्यातील केंद्रीय विद्यालयामध्ये पार पडलेल्या परिपाठ कार्यक्रमादरम्यान आदिवासी वेशभूषा आणि नृत्य कार्यक्रम पार पडला.
Communities that make up our country. These communities have a rich culture and heritage that is unique to them. And this day is dedicated to recognizing the contributions of society. It honors the sacrifice of tribal freedom fighters. It recognizes the contribution of tribal communities to India's development. It helps bring tribal communities into the mainstream. Bhagwan Birsa Munda was a tribal leader and freedom fighter who led the Ulgulan movement against British colonial rule. Thank you. Enjoy your a nice day.
कसं नियोजन केलं जातं?
ॲक्च्युली काय असतं की KVS मधून आपल्याला त्याचं मार्गदर्शन आणि त्याचे इन्स्ट्रक्शन्स मिळतात आणि जनजातीय गौरव जे आदिवासी कल्चर आहे त्याची अवेअरनेस सगळ्या मुलांमध्ये यावी. आणि जसे की आपली कंट्री एक आपला देश एक विविधतापूर्ण देश आहे आणि सगळ्या कल्चर्सची, सगळ्या ज्या संस्कृती आहेत भारतामध्ये त्यांची मुलांना यथावत माहिती व्हावी या दृष्टिकोनातून या ॲक्टिव्हिटीज आम्ही कंडक्ट करतो मॉर्निंग असेंब्लीमध्ये.
यावेळी विद्यार्थिनींनी पारंपरिक आदिवासी पोशाख धारण करत आदिवासी गाण्यांवर नृत्यही केलं. यावेळी विद्यार्थिनींनी केलेल्या आदिवासी नृत्यानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. यावेळी केंद्रीय विद्यालयामधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे ग्रामीण मतमोजणी केंद्राची डॉग स्क्वॉड आणि बॉम्ब शोध पथकाकडून तपासणी करण्यात आली आहे. मतमोजणी केंद्राचा सर्वच भागांची तपासणी करण्यात आली आहे. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी शहरातल्या शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयात करण्यात येणार आहे. या निमित्तानं डॉग स्क्वॉड आणि बॉम्ब शोध पथकाच्या वतीनं तपासणी करण्यात आली. धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान प्रक्रिया पार पडली. 23 तारखेला मतमोजणी होणार आहे. या निमित्तानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये, सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून धुळे ग्रामीण मतमोजणी केंद्राची पोलीस दलाच्या डॉग स्क्वॉड आणि बॉम्बशोधक पथकाच्या वतीनं काटेकोर तपासणी करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.